श्री संत योगीराज निवृत्ती महाराज ज्या ज्यावेळी दिग्रस या गावी यायचे त्यावेळी या गावातील लक्ष्मण शिंदे त्यांच्यासोबत असायचे. मग या ठिकाणी आपल्यासोबत लक्ष्मणराव पाटला पाटील यांचे चिरंजीव आपाराव पाटील आहेत. लक्ष्मण पाटलाला ज्या काही लीला दाखवल्या, जे काही लक्ष्मण पाटलाचे अनुभव लक्ष्मणराव पाटलांनी आपाराव पाटलांना सांगितले ते त्यांनी आपल्याला सांगत आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया ज्या लीला योगी याने या दिग्रस गावी दाखवल्या.
बालाजी महाराज कदम मंगल सांगवीकर यांनी निवृत्ती महाराजाविषयी माझ्या वडिलाचे काही अनुभव जे आहेत ते सांगण्याविषयी मला बोलिल्यावरून मी शेतामध्ये होतो. माझं नाव अप्पाराव लक्ष्मणराव शिंदे, राहणार दिग्रस दुर्ग, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. तर मी शेतामधून महाराजांनी बोलल्याप्रमाणे मी महाराजाकडे आलो आणि महाराजाकडे आल्याच्यानंतर माझे वडील लक्ष्मणराव अप्पाराव शिंदे हे गावामध्ये म जमीनदार होते, चांगल्यापैकी जमीनदार होते. जवळजवळ चाळीस एकर जमीन महा आमच्याकडे होती. तर माझे वडील स्वतः शेतामध्ये कधी काम करायचे नाहीत, परंतु ते नोकरदार ठेवून आणि बघत करीत शेताकडे राहायचे आणि सावकारच्या दुकानावर मुनीम म्हणून काम करायचे. तर त्यावेळेसच्या काळामध्ये दुप दुपारच्या वेळामध्ये किंवा दिवसा गावामध्ये सहसा कोणी खेड्यामध्ये माणसं राहत नसत, शेताकडे जात असत. परंतु हे दुकानावर मुनीम असल्यामुळं हे दुकानावर नेहमी सतत राहत असत. तर त्या काळामध्ये निवृत्ती महाराज आमच्या दिग्रसमध्ये अनेक वेळेस आल्याची चर्चा मी माझ्या वडिलाकडून ऐकली. तर ते एका वेळेस काय झालं की महाराजांनी सांगितलं की मला आंघोळ घालायची आहे, आंघोळ करायची आहे म्हणून सांगितले. त्याच्याप्रमाणे याला सांगितले आमच्या वडिलाला की तुम्ही आता आम्हाला पाणी काढून द्या विहिरीतून. तर आमचे वडील आणि दुसरे एक जयंतराव पाटील म्हणून आमच्या गावातले होते, त्यानं ते वरी सटवाईकडं, आमच्या गावची सटवाई प्रसिद्ध आहे पूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर या शेजारच्या आंध्र वगैरे कर्नाटक भागामध्ये. त्याच्यामुळं तिथे एक विहीर आहे सटवाईजवळ, त्याला बारो विहीर म्हणतात. तर त्या बारोमधून पाणी काढायला महाराजांना सांगितलं. त्याच्याप्रमाणे हे पाणी काढायला विहिरीमध्ये गेले दोघंजणं. तर ते महाराजाची आंघोळ घालायचे म्हणजे कितीतरी पाणी तापवायचं आणि त्याला सामान्य माणसाला ते तांब्या धरणं शक्य नव्हतं. ते लाकडं धरून लाकडानं पाणी काढून महाराजावर टाकीत होते असं म्हणतात ते आमचे वडील सांगत गेलेत. त्याच्याप्रमाणे ते किती पाणी टाकलं तर ते आंघोळ त्याची महाराजाची पूर्ण व्हायचंच नाही.
ते भलतंच पाणी काढायला लागायचे. मग एका वेळेस ते दोघं जणांमध्ये विहिरीमध्ये पाणी काढता काढता अरे हे काय महाराजाची किरकिर आहे, याची कवा आंघोळ सरणार आहे असं म्हणायचे. असं म्हणलं की बरी आले की महाराज त्याला म्हणायचे की बेटे हो तुम्ही काय म्हणल्यामध्ये तुम्हाला आणखीन दहा दहा घागरी आगाव लावतो म्हणून म्हणायचे. अशाप्रमाणे त्याला पाणी आणायला लावायचे, महाराजाला आंघोळ घालायचे. अशा प्रकारचा आमचा वडील आमचे अनुभव सांगत गेलेत. तसंच आमची आई भागीरथाबाई ही सुद्धा धार्मिक होती. तिला बरेच दिवसापासून म्हणजे मूल नव्हतं आणि झाले त्या दोन पोरी झाल्या, ते वारल्या. त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दोन पोरी झाल्या. तेव्हा आम्हाला पुत्रप्राप्ती व्हावं म्हणून बी आमची आईसुद्धा महाराजासोबत नेहमी त्याला विनंती करीत गेली आहे. त्याच्याप्रमाणे महाराज आईच्या म्हणण्याप्रमाणे महाराजाच्या आशीर्वादानं माझा जन्म झालेला आहे. अशा प्रकारची आमची आई सांगत गेली मला. एवढा अनुभव मला माहिती आहे.